नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. प्रशांत कांबळे कुटुंबियांनी उभारली पुस्तकांची गुढी. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते व आदर्श पत्रकार प्रशांत कांबळे व माजी ग्रामपंचायत सदस्या सरोजिनी कांबळे यांनी गुढीपाडव्याचे औचित्य साधून आपल्या घरी विविध समाजसुधारकांच्या शंभरहून अधिक व संविधानाचे पूजन करून वैचारिक विचाराची गुढी उभारून गुढीपाडवा साजरा केल्याने त्यांच्या या उपक्रमाचा आदर्श घेण्यासारखा आहे. आज मोबाईलच्या आक्रमणाने वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. वाचनाची चळवळ वाढावी व लोकांच्यामध्ये वाचनाची व समाजसुधारकांच्या आचारविचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने पत्रकार प्रशांत कांबळे यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आपल्या घरी विविध पुस्तके, समाजसुधारकांचे जीवनचरित्र असे सुमारे शंभरहून अधिक पुस्तकांचे पूजन करून वैचारिक गुढी साजरी केली आहे. भारतीय संविधान ही आपल्या सर्वांचे रक्षण करणारी माय असल्याने कांबळे कुटुंबीय व नागरिकांनी या पुस्तक गुढीचे दर्शन घेऊन सहभाग घेतला. त्यांच्या या उपक्रमाचे पंचक्रोशीतून कौतुक केले जात आहे. याबाबत बोलताना पत्रकार प्रशांत कांबळे म्हणाले की आज समाजामध्ये वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. लोकांच्यामध्ये वाचन संस्कृती वाढावी तसेच अनेक समाजसुधारकांच्या आचारविचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशाने आपण ही पुस्तकांची व विचारांची गुढी उभी केली असल्याचे सांगितले. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
पत्रकार प्रशांत कांबळे. आज गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याचे औचित्य साधून मी शंभरहून अधिक अशा पुस्तकांची व समाजसुधारकांच्या आचार विचारांची देवाणघेवाण या समाजामध्ये समजावी या उद्देशाने वैचारिक गुढी उभी केली आहे. याचा एकमेव उद्देश म्हणजे आज मोबाईलच्या व इंटरनेट जमान्यामध्ये वाचन संस्कृती लोप पावत आहे आणि युवकांच्यामध्ये, तरुणांच्यामध्ये वाचन संस्कृती वाढावी या उद्देशाने आपण ही वैचारिक गुढी उभारून एक नागरिकांना व युवकांना एक संदेश दिला आहे. हाच धागा पकडून आपण या वैचारिक आणि महापुरुषांच्या विचारांची देवाणघेवाण जनतेपर्यंत व्हावी हाच एकमेव उद्देश असल्या आहे. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.